महागाव तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, शेतकरी अडचणीत, तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी. महागाव तालुक्यातील आंबोडा कलगाव शेत शिवारात बिबट्याने काही दिवसांपासून हैदोस घातला आहे. पाळीव प्राण्यांचे बळी घेत असल्याची वारंवार तक्रार करून सुद्धा वन विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने शेतकरी वर्ग त्रस्त झाला असून बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. महागाव तालुक्यातील आंबोडा कलगाव शेत शिवारात मागील 8 दिवसापासून बिबट्या वावरत असून पाळीव प्राण्यांचे बळी घेत असल्याने स्थानिक वन विभागाकडे पुराव्यानिशी लेखी तक्रार दाखल करूनही कारवाई होत नसल्याने येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी निवेदनातून केली आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.